नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे राघव सिंधूला बोलत असतो की विनूची रेस पाहायला तू येणार आहेस ना? त्यावेळेस सिंधू म्हणते, हो, विनूची रेस बघायला मी येणार आहे. तर इकडे घरातील सगळेजण रेस पाहण्यासाठी तयार झालेले असतात आणि सगळेजण जातात. तर इकडे रुक्मिणी मात्र सिंधू आणि सावीला रूममध्येच कोंडते आणि त्यांच्या रूमची कडी बाहेरून लावते आणि ऋतुजाला म्हणते, काही झालं तरी रूमची कडी उघडता कामा नाही जोपर्यंत विनूची रेस पूर्ण होत नाही आणि या मायलेकी कायमच्या घरातून गेलेल्या मला पाहायचं आहे. तर इकडे विनूची रेस चाललेली असते. विनूला सगळेजणच घरातील चेअरअप करत असतात आणि विनूसुद्धा रेसमध्ये छानच ग्राउंडमध्ये पळत असतो. पळता पळता तो अचानक खाली पडतो आणि आई ग असा ओरडतो आणि तो रडायला लागतो. विनूला खाली पडलेला बघून सगळ्यांनाच टेन्शन येतं, परंतु सिंधूने विनूला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी आता खरोखरच सिंधू ग्राउंडवर येईल का आणि सिंधू ग्राउंडवर आल्यानंतर विनूचा रेसमध्ये विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.